नमस्कार. कळवा महोत्सवाला भेट द्यायला मिळाली मला. बहिणींबरोबर दुसऱ्या दिवशी प्रवासाला निघणार होते, त्याच्या आदल्या दिवशी हे आम्ही गेलो होतो कळवा महोत्सवला. खूप छान मजा आली खूप. आणि माझ्या भाचीचा तिथे डान्स पण होता, तो पण बघितला आम्ही.
बघ, बरोबर आहे ना? अच्छा, नानी नाही, बरोबर नाही, बरोबर नाही.
हा जरा वेगळा प्रकार वाटला म्हणून शूट केलं मी. आपण जसं उडदाच्या पापडाचा मसाला पापड करतो ना, तसं हे तांदळाचे पापड आहेत तळलेले, तांदळाचे आहेत का पोह्याचे देवाला माहिती. आणि त्याचा तो मसाला पापड करून देतोय. आणि तो पापड अख्खा नाही तो ठेवत, असा थोडा तुकडे तुकडे करून ठेवतो आणि मग आपण खाताना अजून खायचं ते. मी खाल्ला एक घेऊन, छान वाटायला लागला. पण उडदाच्या पापडाची चव तीच. सगळे सगळे स्टॉल आहे तिथे, हे ड्रेसेस आहेत. जशी आपली जत्रा भरते ना तशीच आमच्या गावची जत्रा तर खूपच छान भरते. यंदा मी नक्की शूट करून दाखवेन तुम्हाला. हा आपला खेळलेला लहानपणीचा खेळ, फुगे फोडायचा. आणि हे ह्याच्यामध्ये तर कधी बक्षीस लागतच नाही, पण असतं रिंग टाकायच्या. सगळे सगळे खेळ होते इथे. एक दोन खेळलो आम्ही, कारण बहिणीची नात होती तिच्याबरोबर.
चल ना, गोळ्या खायच्यात तिथे टेस्ट करायच्यात. दीदी इथे थांब, हे खाऊन बघायचंय. हा मग सगळ्यातलं खाऊन बघायचं थोडं.
बोले मॅडम, मसाला मसाला.
हे बघू दे ना मला. पण ते नाही. कसं आहे? कसं आहे?
सौ रुपये का सौ ग्राम इमली गोली है का अनार गोली है?
खा. ते खायचं त्यात दिलं त्यांनी.
एसिडिटी के लिए बहुत अच्छा रहता है मैडम, एसिडिटी के लिए.
हम्म.
हाँ, अस्सी रुपये का सौ ग्राम मैडम, ये देखो. शंभर. अरे चुनचुनाने का मैडम रख के, हाँ ऐसे ही.
हाजमोला सारखा, हाजमोला सारखा आहे. पोरगीला बघ. चलो.
सगळ्यातलं थोडं थोडंसं चाखलं आम्ही आणि दीदीने माझ्या एकच काहीतरी फक्त पदार्थ विकत घेतला, बाकी नाही आम्ही काय घेतलं. आणि लोणचं वगैरे पण तिथे बरेच काय काय होतं सगळं. प्रवासामध्ये खाण्यासाठी म्हणून एक आम्ही आपलं घेतलं गोळ्या. हे सगळे बरेच लोणच्याचे प्रकार आहेत, पण असं उघड्यावरचं खायला नको वाटतं. आणि हा पानवाला, इतकं सुरेख वाटतायत ना ते पान बघायला.
त्याने आधीच भरवून ठेवले.
पण विचारलं मी तर म्हणे तीस रुपये.
कसं आहे एक पान?
मग नाही मी घेतला, कारण ते खूप असं सगळं गोड खूप दिसतंय त्याच्यावर, अशा त्या चेरी वगैरे बऱ्याच लावल्यात, दिसायला छान वाटते, पण खाण्याच्या दृष्टीने इतकं गोड जास्त मी नाही खात, मी नाही खाल्लं.
आ हो, बहुत ज्यादा मीठा है. तो ना.
खूप छान असं त्यांनी ना इथे सेल्फी पॉईंट तयार करून ठेवला होता लहान मुलांसाठी. तिथे नंबर लावण्यातच आमचा बराच वेळ गेला. मग आम्ही बहिणीची माझ्या नात होती, तिच्या घेतल्या अशा बऱ्याचशा सेल्फी उभं करून आणि मग निघालो आम्ही पुढचा स्टॉलवर. ही आहाना आमची, बरेचसे घेतले आम्ही फोटो जसे जमतील तसे, पण मागे बरीच लोकं लाईन लावून उभी होती.
हात नको लावू, हात नको लावू.
आणि हे फ्री होतं ना, त्यांनी सेल्फी पॉईंट तयार करून ठेवला होता की जेणेकरून मुलं चांगलं एन्जॉय करतील. मी जमलं तसं माझं पण शूट करून घेतलं. खूप मजा आली. लहान मुलांसाठीच होतं ते खरं तर सगळं. आणि पैसे खूप जास्त होते, पण एकेका झोक्यावर फिरण्यासाठी म्हणजे पन्नास पन्नास रुपये, शंभर शंभर रुपये होते असं. आहानाला फिरवलं आम्ही थोडंसं. हा एंट्रन्सचा भाग आहे. इथे सगळ्या ज्यांनी आयोजक आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटो वगैरे सगळे लावले होते. आणि हे पण आम्ही खाल्लं. ह्याला म्हणतात, आपण म्हणायचो लहानपणी म्हातारीचे केस, आता म्हातारीचे केस नाही म्हणत त्याला. ते घेतलं थोडंसं आम्ही, आहानाला घेतलं, बहिणीची नात होती ना बरोबर, तिच्यासाठी. आता निघालोय आम्ही घरी जायला. जेवढं जमलं तेवढं मी शूट करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर.